नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता 8 ते 9 नोव्हेंबरला जमा होणार का? फेक न्यूज पर्दाफाश. 21वा हप्ता 8 ते 9 नोव्हेंबरला नाही जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. खरी तारीख जाणून आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देशभरातील लाखो शेतकऱ्यांना मध्ये एकच चर्चा सुरू आहे की PM किसान योजनेचा 21वा हप्ता 7 ते व 8 नोव्हेंबर रोजी 100% जमा होणार आहे. असे अनेक व्हिडिओ पोस्ट आणि व्हॉट्सअप मेसेज व्हायरल होत आहे शेतकरी मित्रांनो, परंतु ही माहिती संपूर्ण फेक गोष्टी आहे शेतकरी मित्रांनो. असल्याने केंद्र सरकारच्या अधिकृत संकेताकडून स्पष्ट करण्यात आले आहे की सोशल मीडियावर एक संदेश फिरत आहे जे म्हणत आहे की केंद्र सरकार निर्णय घेतला आहे की 7 किंवा 8 नोव्हेंबरला 2025 रोजी PM किसान योजनेचा 21वा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा 100% पेमेंट सुरू झालेली आहे. ती फेक न्यूज आहे शेतकरी मित्रांनो. हा संदेश बघून अनेक शेतकरी आपले खाते तपासत आहे. काही ठिकाणी बँक राखा लागत आहे, पण वस्तुस्थिती काय आहे चला बघूया आपण शेतकरी मित्रांनो. सरकारने काय सांगितले? कृषी मंत्रालयाकडे अधिकृत वेबसाईट किंवा प्रेस नोटिफिकेशन अशी कोणतीही तारीख जाहीर झाली नाही शेतकरी मित्रांनो. 21व्या हप्त्याची प्रक्रिया सुरू आहे, परंतु अधिकृत तारीख घोषणा केलेली नाही आहे शेतकरी मित्रांनो. कोणतीही अपात्रपणे बातमी विश्वास ठेवू नये. खरे अपडेट काय आहे शेतकरी मित्रांनो? 21वा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे, पण ती 8 किंवा 9 नोव्हेंबर येईल असे निश्चित झालेले नाही शेतकरी मित्रांनो. काही राज्यामध्ये जसे की पंजाब, हिमाचल प्रदेश, हरियाणा येथे काही खात्यामध्ये रक्कम प्रक्रिया आलेली आहे शेतकरी मित्रांनो, पण सर्व भारतात नाही. केंद्र सरकारने प्रत्येक हप्त्यापूर्वी रिझल्ट डेटा अधिकृतपणे PM किसान पार्लरवर प्रकाशित करले. सध्या अशी नोटीस आलेली नाही आहे शेतकरी मित्रांनो. फेक न्यूज कशी ओळखायची? गोविन या वेबसाईटला भेट द्या, सरकार बातमी खानिकेत मिळवा. दुसरं आहे की जर कोणत्याही योजनेबद्दल 100% खात्यात पैसे आले असे म्हटले आहे की आणि त्यामागे कोणतेही अधिकृत पुरावा नसेल तर, जसा की GR शेतकरी मित्रांनो, ती बातमी सरासरी खोटी आहे शेतकरी मित्रांनो. तिसरं आहे की अशा पोस्टमध्ये 6 लिंकवर करा, OTP घ्या, eKYC करा असे सांगितले जाते. हे बहुतच फसवणूक स्कॅम असते. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना काय करावे? अधिकृत वेबसाईटला भेट घ्या. मी ती कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाकूनच देईल. विभागात आपले नाव, मोबाईल नंबर किंवा आधार क्रमांक टाकून तपासा किंवा तुमच्या खात्यात रक्कम आली का ते. जर ई KYC पूर्ण नसेल तर ती तात्काळ करा. शेतकरी मित्रांनो, फेक मेसेज व्हायरल करण्यापासून सावधान राहा, अशी माहिती पोलीस किंवा साहेब सेलावर कळवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट, PM किसान योजनेचा 21वा हप्ता 7 आणि 9 नोव्हेंबर रोजी 100% जमा होईल ही बातमी फेक आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारकडून कोणतीही अधिकृत तारीख घोषित केलेली नाही. शेतकरी मित्रांनो, म्हणून कोणत्याही अपात्रपतित पोस्ट, व्हिडिओ किंवा मेसेजवर विश्वास ठेवू नये आहे. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.